सन्मानिय रवींद्रजी चव्हाण साहेब सावंतवाडीतली जनता आणि पाटेकर देवता यामुळे मी सावंतवाडीचा नगराध्यक्ष झालो त्याच्यामुळे कोणी मी केलं हा विषय येत नाही हे मला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे गेली अनेक वर्ष आम्ही सावंतवाडी वास्तव्याला आहे पन्नास वर्ष माझे वडील असल्यापासून म्हणजे जवळजवळ सत्तर वर्ष त्या शहरात आमच्या कुटुंबाचं वास्तव परत एकदा सांगतो सावंतवाडची जनता पाठीदवरती होता सन्मानिय नारायण राणेसाहेब आणि सन्मानिय चव्हाण साहेब यांच्यातमुळे मी सावंतवाडचा नगराध्यक्ष झालो आणि दुसरी गोष्ट की जे आमदार झालेत शिंदे सेनेचे या कोकणात म्हणा किंवा जिल्ह्यात म्हणा हे महायुतीच्या माध्यमातून झालेले आहे गतवर्षी म्हणजे ह्याच्या आदल्या निवडणुकीत सन्मानिय राजेंजी चेरी साहेब हे अपक्ष म्हणून उमेदवार उभे होते आणि त्याला सर्व आमच्याच पक्षाने त्यांना पूर्ण सपोर्ट केला होता आणि सन्मानीय केसरकर एकटे लढले होते शिवसेनेच्या जीवावर तर शिवसेनेने त्यांना भरघोस मतांनी निवडून दिलेला आहे त्याच्यामुळे या मतदारसंघात केसरकरांची ताकद आहे कोणामुळे नाही आहे ती त्यांची वैयक्तिक ताकद आहे पक्षाची ताकद आहे त्याच्यामुळे जे उमेदवार निवडून आले ते महायुती म्हणून आलेले आहेत त्याच्यामुळे प्रत्येकाला पुऱ्या महाराष्ट्रात जे आले ते महायुतीने आलेले आहेत त्याच्यामुळे कोणी कोणाला आणलं हा प्रश्न तुमच आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत कळेल भविष्यात कोणी कोणाला आणलं